अ, चिपळूण वन विभाग मागचे पंधरा ते वीस दिवसापासून या ट्रॅपमध्ये होता आणि इन्फॉर्मर्सकडून इन्फॉर्मेशन आम्हाला पूर्ण व्यवस्थितपणे होती. अँबरग्रीसची, अँबरग्रीस म्हणजेच व्हेल माशाची उलटी, तर अ, त्याबाबत ट्रेड होतोय असं निश्चित झालं होतं. मग आम्ही अ, सदर आरोपींना अ, पद्धतशीर अ, अ, गिराईक असं पाठवून त्यांना ट्रॅप केला. अ, त्याच्यामध्ये एक होमिओपॅथिक प्रॅक्टिशनर डॉक्टर सुद्धा आहे आणि एक व्यावसायिक आहे, दोन शेतकरी आहेत. आणि अ, मग फायनॅलिटीवरती ते काल आलं आणि काल आम्ही तीन तारखेला ट्रॅप आमचा चिपळूणमध्ये सक्सेसफुल झाला. त्यांच्याकडून आम्हाला जवळपास दहा किलो अँबरग्रीस सीज केलेला आहे. आता ते पुढे आम्ही पुढच्या कोर्टच्या प्रोसिजर्स आणि आरोपी कोर्टात दाखल करण्याच्या प्रोसिजर्स करत आहोत. पुढच्या इन्व्हेस्टिगेशन्समध्ये, इंटरॉगेशनमध्ये आम्हाला एक अ, आरोपी फरार, अ, म्हणजे पुढची लीड्स मिळाल्या, पण तो आरोपी फरार झालेला आहे. पण आम्ही पुढची इन्फॉर्मेशन घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत.
काय असतो, कुठल्या ठिकाणी सगळा व्यवहार होतो?
अ, ते कसं आहे, त्याला अँबरग्रीस म्हणतात, ही व्हेल माशाची उलटी आहे. ते इंटरनॅशनल लेवलला रॅकेट आहे, याचं अ, तस्करी होते आणि ती वे विविध प्रकारचं त्याला मेडिसिनल व्हॅल्यू आहे असा समज आहे आणि त्यामुळेच हे वाईल्ड लाईफ क्राईम केसेस होतात. तर वन विभागाच्या वतीने सर्व नागरिकांना, सर्वांना एक आव्हान आहे की अशा कोणत्याही प्रकारच्या इनलिगल वाईल्ड लाईफ ट्रेडमध्ये तुम्ही फसू नका आणि अ, कायदा खूप अ, कडक आहे आणि कडक कारवाई झा- होऊ शकते याच्यामध्ये, याचं भान सगळ्यांना असावं.
का कशा पद्धतीने आपली मागणी करताय?
हो, आम्ही चार आरोपी आता कोर्टात हजर करत आहोत आणि त्यांची कस्टडी पण घेण्याचा प्रयत्न करत आहोत. अ, आ, कस्टडी मिळाली तर पुढच्या इंटरोगेशन्समध्ये आम्हाला याच्यामध्ये अजून धागेदोरे सापडू शकतात.